नमस्कार, Ashwini Annapurna kitchen तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण डाळ तांदूळ न भिजवता अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होणारा मेदुवडा आणि चटणीची रेसिपी पाहणार आहोत. तर हा मेदुवडा पहा अगदी मस्त असा कुरकुरीत तयार झालेला आहे. अजिबात तेलकटसुद्धा झालेला नाही, जराही तेल हाताला लागत नाही. अतिशय कुरकुरीत आणि आतून एकदम खुसखुशीत हा तयार होतो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आतून सुद्धा एकदम खुसखुशीत हा तयार झालेला आहे. कुठलीही पूर्वतयारी आपल्याला हा मेदुवडा बनवण्यासाठी लागत नाही. चला तर मग वेळ न घालवता कसा बनवायचा ते पाहूया. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक नक्की करून द्या. रेसिपी सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझं एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इथे मी एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटीभर एवढा बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड असेल तर तो एकदा मिक्सरला फिरवून तो घेतला तरीही चालेल. तर घरातली एक वाटी फिक्स करायची आणि त्याने सर्व जिन्नस मोजून घ्यायचे. त्यानंतर 2 चमचेभर आपल्याला इथे तांदळाचं पीठ लागणार आहे, त्यामुळे मस्त असे कुरकुरीत आपले वडे तयार होणार आहे. जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे 2 चमचे ज्वारीचं पीठ वापरलं तरीही चालेल. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे आपल्या वड्यांना छान असा कुरकुरीतपणा येतो, त्यासाठी इथे मी 2 चमचेभर तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आता सेम चमच्याने मोजून आपल्याला 1 चमचा बेसन पीठ घालायचं आहे, म्हणजे आपल्या वड्यांना छान असं बाइंडिंगसुद्धा येईल. त्यानंतर मी 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे, त्यासुद्धा टाकून घेऊया. 1 चमचाभर आपल्याला धने जाडसर कुटून घ्यायचे आहे आणि ते सुद्धा घालायचे आहे. यात तुम्हाला आवडत असेल तर जिरेसुद्धा टाकू शकता. त्यानंतर आपल्याला लगेचच बारीक कापलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेऊया. आता सेम वाटीने आपण जो रवा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने मोजून आपल्याला पाव वाटी दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट नसावं, फ्रेश घेतलं तरीही चालेल. तर आता हे सर्व जिन्नस आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये लागेल तसं पाणी टाकून आपण याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेऊया. सर्व जिन्नस छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. आता सेम वाटीने मोजून मी सुरुवातीला साधारणतः पाव वाटीभर पाणी आता ह्या मिश्रणामध्ये घालत आहे. एकदाच पाणी घालू नका, नाहीतर आपलं जे मिश्रण आहे हे पातळ होण्याची शक्यता आहे. तर सुरुवातीला मी पाव वाटीभर पाणी घेतलेलं आहे. दहीसुद्धा माझं थोडंसं पातळ होतं, त्यामुळे इथे मी थोडंसंच पाणी टाकणार आहे. हाताने छान एकजीव करत करत आपल्याला याचा छान असा मीडियम असा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त सैलसर नाही आणि अगदीच घट्टसर नाही. तर या पद्धतीचा मी थोडं थोडं पाणी करून हा जो मिश्रणाचा गोळा आहे तो तयार करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं आपल्याला हे जे मिश्रण आहे हे तयार करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण भिजवण्यासाठी मला साधारणतः पाव वाटीभर एवढं पाणी लागलेलं आहे. तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. तर आपलं हे जे मिश्रणाचा गोळा आहे हा तयार झालेला आहे. आता आपण याचे वडे बनवून घेणार आहोत. वडे बनवण्यापूर्वी आपल्याला यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे, म्हणजे आपले जे वडे आहे मस्त असे फुलले जातील. अगदी शेवटला हा टाकायचा आहे, अगोदरच आपल्याला घालायचा नाही. जेव्हा आपण वडे बनवणार असू त्याच्या अगोदरच आपल्याला हा मिश्रणामध्ये घालायचा आणि पुन्हा एकदा एकजीव करून आपल्याला लगेच याचे वडे बनवायला घ्यायचे आहे. तर हे आपल्याला अजिबात भिजत वगैरे ठेवायची गरज नाही. तर अशा पद्धतीनं हव्या त्या आकाराचे तुम्ही लहान मोठ्या साईजचे हे मेदूवडे बनवून घेऊ शकता. हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावायचं, म्हणजे जेणेकरून जे मिश्रण आहे ते हाताला चिपकणार नाही. बनवायला अतिशय झटपट तयार होतात. तर ह्या पद्धतीचे आपल्याला मेदूवडे तयार करून घ्यायचे आहे, तुम्ही पाहू शकता. आणि लगेचच हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी गॅसवर तेल जे आहे ते छान असं मीडियम गरम करून घेतलेलं आहे. तेल फार कडकडीत नसावं, नाहीतर आपल्या मेदूवड्यांचा जो रंग आहे हा तेलात टाकल्या टाकल्या लगेचच काळपट होईल किंवा रंग बदलेल. त्यासाठी आपल्याला तेल मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि तेल उडवत उडवत आपल्याला हे छान गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. गॅस आपल्याला कुठेही वाढवायचा नाही किंवा मंदही करायचा नाही, तर मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे वडे छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवरती हे वडे तळले तर ते आतून कच्चेही राहतील आणि त्यांची चवही बिघडण्याची शक्यता असते. त्यासाठी कुठलाही पदार्थ तळताना तो छान असा कुरकुरीत होईपर्यंत मीडियम किंवा मंद गॅसवरती तळायचा, म्हणजे तो खातानाही टेस्टी लागतो. तर या पद्धतीने आपले जे वडे आहे ते छान असे हलकेसे गोल्डन ब्राऊन झालेले आहे. आता लगेचच आपण काढून घेऊया. अजिबात तेलकट होत नाही किंवा तेलसुद्धा उडत नाही. मस्त असे क्रिस्पी आणि कमी तेलकट हे वडे तयार होतात. तर सर्व वडे आपण आता अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. कढाईमध्ये जितके वडे बसतील तितके वडे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. अगदी जास्तही टाकायचं नाही, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन आपले जे वडे आहे व्यवस्थित तळले सुद्धा जाणार नाही आणि तेलसुद्धा उडतील. तर साधारणतः 3 ते 4 वडे कढाईमध्ये बसतात आणि तेच आपल्याला छान असे तळून काढायचे आहे. तर आता दुसरी ही बॅच आपली छान अशी तळून झालेली आहे. बाकीचे राहिलेले वडे सेम पद्धतीने बनवून घेऊया. तर या ठिकाणी आपले सगळे असे वडे खरपूस रंगावरती मी तळून काढलेले आहे. रंग पहा अगदी छान आलेला आहे आणि अतिशय कुरकुरीत सुद्धा झालेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता, मस्त असे कुरकुरीत आणि कमी तेलकट हे वडे तयार झालेले आहे. हाताला जराही तेल लागत नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट झालेले नाही. कितीही प्रेस केलं तरीही वड्यांचं जे तेल आहे ते अजिबात हाताला लागत नाही आणि वरतून सुद्धा एकदम कुरकुरीत असा हा वडा तयार झालेला आहे. अगदी आपला मेदुवडा जसा बनला जातो अगदी त्याच पद्धतीचा हा वडा आपला तयार झालेला आहे. तर एक वडा आता तुम्हाला तोडून दाखवते, आतमध्येपर्यंत किती खुसखुशीत आणि कुरकुरीत मस्त असा हा वडा तयार झालेला आहे. आता या वड्यासोबत लागणारी जी चटणी आहे ती पाहूया. हे वडे असेचही खाल्ले तरीही छान लागतात किंवा सांबरसोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा अशा पद्धतीच्या चटणीसोबत खाल्ले तरीही छानच लागतात. तर झटपट तयार होणारी चटणीची रेसिपी पाहून घेऊया. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर कोथिंबीर छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर कोथिंबीरच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला पुदिना घालायचा आहे. एक मी पालकचं पान टाकणार आहे, त्यामुळे रंगही छान येतो आणि टेस्टही छान येते. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या, 2 लसणाच्या कळ्या आणि 1 इंच आपल्याला ह्यामध्ये आलं टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला लगेचच यामध्ये 2 चमचे भाजक्या डाळ्या टाकायच्या आहे. तर भाजक्या डाळ्यांच्या ऐवजी तुम्ही इथे भाजलेले शेंगदाणेसुद्धा वापरू शकतात. 1 चमचा जिरं टाकून घेऊया, 1 चमचा साखर टाकून घेऊया. जर कुणाला साखर आवडत नसेल तर स्किप केली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि 1 चमचा फ्रेश दही टाकायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरला छान असे थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. तर या पद्धतीमध्ये आपली जी चटणी आहे ही तयार झालेली आहे. रंग पहा किती सुरेख आलेला आहे, मस्त असा हिरवा चटणीला जो रंग हवा असतो तसा रंग आपल्या चटणीला आलेला आहे. तर ही चटणी तुम्ही कुठच्याही चाटच्या पदार्थासोबत, ढोकळ्यासोबत, समोशासोबत सुद्धा खाऊ शकता. तर मस्त अशी दाटसर हिरव्या रंगाची आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर मस्त असा मेदुवडा आणि ही चटणी खायला तर अप्रतिम लागते. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही माझी रेसिपी ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. या ठिकाणी आपली 5 ते 10 मिनिटात आपला मेदुवडा आणि चटणी तर खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही माझी रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.